तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं DD vlog या चॅनलवरती. तर आज मित्रांनो मी आलो आमच्या गावाला. तर गावाचं नाव sadashivnager असे आहे. आणि मित्रांनो मी जरा वाट चुकलो होतो, तर मला नेण्यासाठी आपला भाऊ आलाय, मला दाखवा. तर हा आपला भाऊ आहे. भाऊ, तुझं नाव काय मग? विशाल देवकळे. विशाल देवकळे भाऊ आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी इकडं पलीकडे हायवे आणि मी इकडं आत आलतो, तर ॲक्च्युली रस्ता सापडत नव्हता. तर इथं या ठिकाणी अतिथीगृह आहे, तिथं आपण थांबलो होतो. आणि हे झाड तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे एकदम जुनं झाड आहे. हा झाडाविषयी काय माहित आहे भावा तुला?
हा शपथ मला यायचं नाही फक्त, बाकी काय विषय नाही.
होय, शपथ असला विषय आहे का? मग चला मग इथनं गाडी चालू कर, मग आता जाऊ आपण घरी.
तुला तिथनं वळायचं होतं तर इकडं कशाला आला?
कुठनं? तिथनं पलीकडून होय ना?
तिथनं पलीकडं मारा.
बरं बरं, चला आता बघूया. काय थंड प्यायचं का? थंड वगैरे ऊन लय खूप आहे. असू दे, चल काय तर पिऊया आपण थंड. घरी नेणार आहे आणि चाललोय आम्ही घरी. तर ह्या कारखान्याचा रूम आहेत काय?
हे
अरे मी इथून आलतो की मग, पण मला रस्ता समजला नाही इथनं कुठं जायचं ते. इथून आत वळायचं आहे कुठं तर?
कुठनं वळायचं?
हां हां होय,
हा, दादा.
इथून आत वळायचं आहे का?
हा,
तर मित्रांनो हा इथून आपल्याला राईट घ्यायचा होता, परंतु मी पलीकडे साईडला असल्यामुळे मला समजलं नाही. काय नाही मित्रांनो, एक ॲक्सिडेंट झाला होता छोटासा, आपला भाऊ मदत करून आला त्याला. तर मित्रांनो हा समोर जो ट्रॅक्टर चाललाय ना, त्याचा आणि एका टू व्हीलरचा ॲक्सिडेंट झाला होता छोटा, तिथं चढावर चढताना. अरे ही आत रस्ता आहे, मला माहितीच नाही, त्यामुळे चुकलो, नाही तर काय चुकतोय तेव्हा मी. तर मित्रांनो गावाकडे यायचं कारण म्हणजे आपल्या भावाचं लग्न आहे, चुलत भावाचं माझं लग्न आहे. सो आज काहीतरी छोटीशी पूजा होती, त्यामुळे मी आलतो इकडे मम्मी पप्पांसोबत. आणि या ठिकाणी तुम्ही मित्रांनो शेवग्याची शेती बघू शकता कशा प्रकारे. अरे हे खाली काय केलंय झाडांना?
ते कलर मारला का
कलर मारलाय का? कशामुळं?
काय लावते काय बोलले त्याला किडे बिडे लागू दे झाडाला.
होय. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही शेवग्याची शेती बघू शकता. मी तर खूप दिवसातून बघितली. मित्रांनो घरून वगैरे आता नाश्ता वगैरे करून आलोय आणि या ठिकाणी भाऊ बोलला की चला आपण तुझ्या मित्रांना आमची शेती वगैरे दाखवूया. सो आता आपण आपल्या भावाच्या शेतात निघालोय. तर हे दुसरं शेत आहे मित्रांनो, इथून आपल्याला वाट आहे आपल्या रानात जायला, तर तिकडं आता चाललोय आपण. आपल्या गावाची जत्रा आहे, तू येणार आहे का गावाच्या जत्रेला आपल्या?
हो, जाऊ 100%.
तर 23 तारखेला आहे ना?
23 तारखेला.
तर मित्रांनो आमच्या गावाकडची जत्रा म्हणजे नरवणीची जत्रा, तिथं 23 तारखेला जत्रा आहे, तिकडे सुद्धा आम्ही जाणार आहे आणि तिथला सुद्धा तुम्हाला व्लॉग बघायला भेटेल. तर या ठिकाणी आता आपल्याला इकडे जायचं आहे. बर, तर मित्रांनो, हे तुम्ही पुढे बघताय ना, हे आपलं रान आहे. तर रानात सध्याच्याला तर काही पेरलं नाही. तर कशामुळे रे बाबा? मित्रांनो, रानात काय काय लावलं नाही आपल्या?
काढले आपण ज्वारी ज्वारी होती, मका होती.
काय लावलं काय होतं मग अगोदर? होय.
हा.
तर मित्रांनो, कशी वाटली शेती आपल्या भावाची? भावाची म्हणजे आपलीच आहे म्हणायचं मित्रांनो. तर आता आपण चाललोय एक ठिकाणी रील्स आणि फोटो काढायला. तर लोकेशन कसं आहे ते चांगलं आहे ना?
एक नंबर आहे.
मित्रांनो, या ठिकाणी आपण मंदिरा शेजारी पोहोचलेलो आहोत. मंदिराचा परिसर तुम्ही मित्रांनो बघू शकता, एकदम भव्य असा परिसर आहे. आणि या ठिकाणी पलीकडे आपण शेती वगैरे बघू शकता अशा प्रकारे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मंदिरा शेजारी पोहोचलेलो आहे आणि ह्या मंदिराचं नाव काय म्हटलं तुम्ही?
मारुती.
ह्या मंदिराची काय कथा वगैरे तुला माहित आहे?
म्हणजे पळणारा मारुती.
होय. जय बजरंगबली. तर या ठिकाणी मित्रांनो आता आपण दर्शन वगैरे केलेलं आहे. तर आता जरा थोडं बाहेर जाऊ आपण. तर मित्रांनो, मंदिराच्या परिसरात एक कार्यालय सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि इथून आपण पुढून आता आलो मंदिरात दर्शन घ्यायसाठी. तर मंदिराच्या बॅक साईडला जरा थोडं काय, मंदिराच्या बॅक साईडला चाललोय. या ठिकाणी रस्ता जरा थोडा अवघड आहे. तर या ठिकाणी पाणी कसं काय आटलंय बरं? तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा मोठा असा एक नळ आहे पाण्याचा, डॅम टाईप आहे या ठिकाणी, परंतु पाणी सगळं जे आहे ते आटलेलं आहे. तर आता आपण बघू खाली जाऊ, इथं park सारखं काहीतरी केलेलं आहे. आपला भाऊ चाललाय, चला आता आपण खाली जाऊ.
कधी झाले एवढं सगळं इकडे? तुला माहित नव्हतं का एवढे दिवस? होय. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण park शेजारी आलेलो आहे. मला park वगैरे दाखवतो मी आता कशा प्रकारे हे बघू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी एक घसरगुंडी आहे. परत हा एक काय रे, कुठला प्राणी आहे? <laughs> कुठला प्राणी आहे? परत मित्रांनो, या ठिकाणी अजून एक मोठी घसरगुंडी आहे. इकडे एक आहे, परत इकडे झोका वगैरे आहे खेळायला. इकडे हे इकडे प्लस मायनस असते, तर इथे एक आहे. परत इकडे ही अजून एक काहीतरी आहे. तर खूप छान असं लोकेशन आहे मित्रांनो, खूप छान आहे. आपला भाऊ या ठिकाणी झोका खेळतोय, चल खेळा. तर या ठिकाणी मित्रांनो सनसेट सुद्धा होणारच आहे लवकर. जर टाइम भेटला तर आपण थांबू सनसेट बघायला, नाहीतर मग जाऊ. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता बोटिंग्स वगैरे आहेत. तर जेव्हा या ठिकाणी पाणी असेल, आता तर उन्हाळा आहे मित्रांनो, त्यामुळे पाणी नाही, पण जेव्हा या ठिकाणी पाणी येईल तेव्हा या ठिकाणी आपल्याला बोटिंगचा सुद्धा आनंद घेता येतोय. तर पाणी आल्यानंतर मला सांग, मी इकडे येतो काय. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप दिवसातून मी सुद्धा आता झोका खेळतो या ठिकाणी, तर खूप छान वाटतंय. तर लहानपणी खेळायला त्याच्यावर आताच खेळतो मित्रांनो. तर तुम्ही कधी शेवटचा खेळला ते सुद्धा एकदा कमेंटमध्ये सांगा. आणि जर कुठे खेळला नसेल तर या ठिकाणचं नाव काय रे?
vashya maruti mandir, hanuman नगर.
हा, वैश्य मारुती मंदिर मित्रांनो sadashivnager या ठिकाणी आहे. तर इथे येऊन तुम्ही नक्की भेट देऊ शकता, खूप छान जागा आहे. लोकेशन सुद्धा खूप चांगलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेच. तर नक्की भेट द्या एकदा. तुला एक मी एक चॅलेंज देतो काय. तर हे जे आहे का ना, ह्याच्यावर उभं राहायचं आणि तू जर माझ्यापेक्षा जास्त वेळ जर ह्याच्यावर उभा राहिला तर मी तुला गिफ्ट देणार. गिफ्ट म्हणजे बक्षीस देणार. म्हणजे तू जर माझ्यापेक्षा जास्त वेळ थांबला तर मी माझ्याकडून तुला 101 रुपये बक्षीस. चालतंय का? चल थांब, आता मी फिरवतो, तू थांब. तर मित्रांनो, ठिकाणी आपला भाऊ यावर थांबला, आता मी फिरवतो. थांब, अजून फिरवतो.
ए बस ए बस बस बस
काय होतंय?
बस बस बस, थांबव थांबव.
थांबू काय? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या भावाने हार मानलेले आहे. तर आता खाली उतरतोय, बघू आता कसा उतरतोय. चक्करत असणार त्याला. उतर, हळू उतर, हळूच उतर. तर मित्रांनो, या ठिकाणी आता माझी बारी आहे. तर मी आता या ठिकाणी थांबणार आहे. आणि आपला भाऊचं रेकॉर्ड तो किती 30 सेकंद थांबला ना, तुझ्यापेक्षा जास्त, म्हणजे मी कमीत कमी 31 सेकंद जरी थांबलो तरी मी जिंकलो काय. दर्शक व्हिडिओ कर. ओय मम्मी, भावानं खूप जास्त, खूप जास्त म्हणजे खूप जास्त भीती वाटते. बस बस बस, थांबव, थांबव. बसा जा तुला ह्याच्यात. ओय हॅलो ओय. तर मित्रांनो, या ठिकाणी एक छोटा झोका झोका आहे, तर त्यामध्ये बसलोय, त्याला सुद्धा मजा येते. हा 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 आपला भाऊ पण एन्जॉय करतो एकदम मस्त पैकी. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण तिकडे जो खाली डॅम आहे ना तिकडे जाऊ आता, एक दोन रील काढू, मग घरी जाऊ परत तिथून. तर खूप छान आहे का इकडे. तुला माहीत नव्हतं का इकडे असे असं आहे ते? होय, मोठ्यानं बोलत जा रे, आमच्या ऑडियन्सला परत ऐकायला जात नाही. तर त्या खाली डॅमकडे चाललोय आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणचं पाणी जे आहे ती आटल्यामुळे या ठिकाणी आपण बोटिंग तर काय करू शकत नाही, परंतु या ठिकाणी बोट्स वगैरे आहेत. तर मित्र, जेव्हा म्हणजे पाणी असेल ना तेव्हा मला सांग, मग मी येतो.
100.
मग इथले पण व्हिडिओ मस्तपैकी मित्रांनो, एक मस्तपैकी व्हिडिओ बनवू आपण. तर आपला भाऊ सांगेलच पाणी आल्यावर. चल की. आणि हे पाठीमागे मंदिर बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता आपण त्या डॅमवरती चाललोय व्हिडिओ काढायसाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं रील्स वगैरे फोटो वगैरे शूट करून झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खालून जे आहे ते आम्ही वर चढून आलो, त्यामुळे जरा थोडा दम भरला होता, त्यामुळे जरा बसलोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो फक्त एवढंच. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, असे चांगले चांगले व्लॉग आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर पुढचा व्लॉग जो आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सो तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो व्लॉग बघायला भेटेल. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता चिमणी कुठे बसली, मला मी झूम करून दाखवतो. हे बघा मित्रांनो, चिवताई कुठे बसली आपली. तर ठीक आहे मित्रांनो, जातो आता आम्ही पण घरी. तर बाय.